आज मी छान अशी गरमागरम आणि कुरकुरीत कोबीची भजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी उभा चिरलेला कोबी घेतला आहे, त्यातच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. त्यातच उभा चिरलेला एक मोठा कांदासुद्धा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळदसुद्धा घालायचा आहे. त्यातच मी थोडासा ओवासुद्धा घातला आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेतलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये एक चमचा घालणार आहे. आता यामध्ये मी बेसन पीठ घालते. थोडं थोडं याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे, जितकं मावेल तितकं आपल्याला कमी जास्त याच्यामध्ये बेसन पीठ करायचं आहे. त्यातच मी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून आपली जी भजी आहे ती छान कुरकुरीत होतात. तर आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंच पाणी घालायचं. एकदमच जर जास्त पाणी पडलं तर आपली भजी चांगली होत नाही. तर मी आता भजीचं पीठ हे चांगल्या प्रकारे भिजवून घेते आणि पाच मिनटं याला असंच ठेवून देणार आहे आणि त्याच्यानंतर मग ही भ-, ही भजी तळून घेणार आहे. तर मी तेल छान गरम केलं आणि त्याच्यामध्ये ही भजी आता तळत आहे. ज्याप्रमाणे आपण कांदा भजी करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कोबीची भजीसुद्धा करायची आहेत आणि छान अशी कुरकुरीत ही भजी होतात. तर तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. कांदा भजी तर आपण नेहमीच खातो, पण कोबीची भजी नक्की एकदा ट्राय करून बघा, कारण का खरंच टेस्टला खूप छान लागतात, छान अशी कुरकुरीत होतात. तर मी याचप्रमाणे आता ही सर्व कोबीची भजी तळून घेते आणि मी ही सॉसबरोबर खाणार आहे. तर मी ग्रीन चिली सॉस घेतला होता, तुम्ही टोमॅटो सॉस घेऊ शकता, आपल्या आवडीनुसार आहे, किंवा तशीसुद्धा जर खाल्ली तर खरंच खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.